जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या एकोणतीस सप्टेंबरला बीड येथे राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य मराठवाडा केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या बीड मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, बुलढाण्याची अनबान शान बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा, बाब्याचा व लखनचा या मराठवाडा केसरी मैदानासाठी नक्की पायरा कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, या बीड मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे सोनालिका ट्रॅक्टर असणार आहे. तर मित्रांनो, या ट्रॅक्टरच्या मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा घोटच्या छोट्या सरच्यासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा पैरा हा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत असणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच या बीड मैदानामध्ये लढती पाहायला मिळणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, कोण होईल ट्रॅक्टरचा मानकरी, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.